कोटे साहेबांना विचारलं, माननीय पंतप्रधान महोदय सोलापुरात येऊन गेले, पण ते पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला गेले का नाही गेले? हा, माननीय पंतप्रधान महोदय पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला का गेले नाहीत याचं कारण माहिती? हा, सातत्यानं जाती जातीत भांडणं लावत असताना, सातत्यानं धर्माधर्मात भांडणं लावत असताना कदाचित देशाच्या पंतप्रधानांना असं वाटलं असेल की पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जर गेलो तर मला चंद्रभागेच्या वाळवंटात 18 पगड जातीचे वैष्णव वारकरी जातीभेद विसरून एकत्र येतात हे बघायला लागेल. कदाचित देशाच्या पंतप्रधानांना वाटलं असेल की देवाच्या धर्माच्या नावाने राजकारण करत असताना आपण जेव्हा पांडुरंगाच्या त्या सावळ्या रूपासमोर उभं राहू तेव्हा आपल्याला जाणवल की गेले 28 युग हातात शस्त्र नाही, एकच देव आहे, हातात शस्त्र नाही, पण 28 युग 18 पगड जातीचे लोक येऊन ज्याच्या पायावर नतमस्तक होतात तो पांडुरंग तिथं उभा आहे. आणि कदाचित माननीय पंतप्रधान तिथं गेले नाही म्हणून महाराष्ट्रात अजूनही हे जे वेगवेगळे प्रयोग हे केले जातात, राबवले जातात.